मराठमोळी होळी बायको पाहिजे नखरेवाली, बायको पाहिजे नखरेवाली.
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, नाव Trending Ajay Creation. Okay, तर मित्रांनो आजचा व्हिडिओ जबरदस्त केलेला आहे. म्हणजे Instagram खूपच रील्स व्हायरल होत आहे, मराठीमुळे खूपच आहे ते व्हायरल होत आहे. तुम्हाला सांगितलेलं मागच्या व्हिडिओमध्ये मुलींसाठी देखील आपण व्हिडिओ बनवणार, शब्द दिला की आपण आणतोय. ओके, तर तुमच्यासाठी आज का मुलींसाठी स्पेशल आहे ते घेऊन आलेलं आहे. आणि मुलं बघत असतील तर तुमच्यासाठी पण काल व्हिडिओ बनला, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिल्या किंवा थंबनेल बघा. ओके, तर बघू जस्ट ओपन करून घ्यायचं आणि व्हिडिओ एंडपर्यंत बघा. तुमच्यासाठी एकदम छान अशा प्रकारे व्हिडिओ घेऊन आलेला आहे मी. आणि व्हिडिओ तुम्हाला इम्पोर्टिंग करण्याचा प्रॉब्लेम आला तर मॅक्सिमल फाईल यूज करा. आणि ओके, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्या. आणि काही अडचण आली तर मला कमेंट करा आणि Instagramमध्ये देखील हे करा, रिप्लाय दिला असतो तिथं देखील हे करा, फॉलो करा. ओके, तर जरा नाही बोलत आपण एडिटिंगला चालू आहे, इकडे तिकडे कुठं बघू नका. ओके, तर बघूया तुम्हाला दिसेल सॉन्ग आवाज असं तर तुम्हाला ते सॉन्ग आवाज येत नसेल, दिलेला असेल सॉन्ग ते ॲड करा. ॲड केल्यानंतर ओके, तर बघू शकता अशा प्रकारे म्हणजे पोरांचं देखील असंच आपण केलं आहे गाणं. ओके, तर तुमचं जसं थोडं ॲट्रॅक्टिव्ह म्हणजे फॉन्ट हे केलेलं आहेत. ओके, इमोजी पेन लावलेलं. ओके, आता तुम्हाला काय करायचं आहे, इथे एंडपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. मी सर्व ग्रुप लेअर लावून दिलेले आहेत. ओके, आता काय करायचं आहे, सर्वात आता एक नंबरचं ग्रुप म्हणजे आपण आता इथे ग्रुप 2 दिसत असेल. ओके, ते आपल्यासाठी एक ग्रुप 1च आहे. ओके, ग्रुपवरती क्लिक करायचं. केल्यानंतर तुम्हाला एडिटचं ऑप्शन मिळेल ग्रुप. ओके, त्यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर आता बघू शकता तुम्हाला काय करायचं आहे. इथं तुम्हाला एक खाली पट्टी दिसत असेल, बघू शकता 2 नंबरचे ऑप्शन इथं हाईट करतो बघा. ओके, इथं दिसते, त्यावरती क्लिक करायचं किंवा अशा प्रकारे तुम्ही प्लसवरती जाऊन इथे घेऊ शकता इमेजेस. ओके, तर मी कोणताही घेतो, बघू शकता पहिला हा घेतो. ओके, घेतल्यानंतर इथं घ्यायचं, इथे घेतल्यानंतर पूर्ण खाली घ्यायचं, इथं खाली घ्यायचं, सेट होऊन जाईल. इथं अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आणि आपल्या ह्याच्यापाशी बरोबर सेट करून द्यायचं. सेट केल्यानंतर इथं थोडं अशा ॲडजस्ट करून घ्या. घेतल्यानंतर इथं बघू शकता अशा प्रकारे थोडं हे करायचं आहे. ओके, गेल्यानंतर त्याला काय करायचं आहे, इथं बॉर्डर स्ट्रोकवरती जाऊन स्ट्रोक ऑनेबल्ड करा. ओके, आणि इथं अशा प्रकारे 0 करा. 0 केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला दिसून जाईल. आता तुम्हाला इथे एकच प्रॉब्लेम येणार आहे, थोडं वरती फोटो ढकलतो.
ओके, फोटो आपण वरती ढकललेला, एकच तुम्हाला प्रॉब्लेम येणार आहे. इथं तुम्हाला सेवचं म्हणजे आपल्या इन्स्टाचं सेव असते तिथं एक ॲरो आहे तिथे खाली घ्यायचे. ओके, थोडं खाली आहे, लई पण घेऊ नका, तुमचं फोटोच्या हिशोबाने लावायचं आहे. आता इथं बघितलं इथे ग्रुप अनेक ग्रुप दिसेल, ग्रुप 1 त्यावरती क्लिक करा, एडिट ग्रुपवरती जायचं आहे. आता परत आता काय करायचं तुम्हाला, सर्वात आधी तुम्हाला इथं तुमचं नाव इथं दिसत असेल. ओके, पूजा चव्हाण, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचं इथे नाव खोडून टाकायचं आणि तुमचं इथं नाव टाकायचं आहे. ओके, आता मी त्यांचं नाव टाकलेलं आहे इन्स्टा ID, आणि इन्स्टा ID टाकल्यानंतर आता काय करायचं तुमचं, आता तुम्ही म्हणशील माझं फॉलोवर जास्त नाही, ब्लूटिक कसं लावायचं तरी काय नाही, मी लावलेलं आहे माझ्या व्हिडिओ देखील मागच्या. ओके, तर काय अडचण लावून टाकायचं, ॲक्टर दिसेल. ओके, परत एकदा ग्रुप मास्कवरती क्लिक करायचं आहे, इथं काळजीपूर्वक व्हिडिओ बघायचा. आता इथं तुम्हाला काय करायचं आहे, इन्स्टाचा हा DP आहे त्यांचा, तर मी ह्या त्यांचा DP लावतो आणि खाली इथं ओढतो आणि बरोबर पेस आहे ते सेट करून देतो. ओके, तर सेट केल्यानंतर अशा प्रकारे थोडं बारकं करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा की तुमच्या त्याच्या जबरदस्त आणून असते मी. ओके, व्हिडिओ आता काय करायचं, बॅक यायचं आहे, बघू शकता एकदम ॲट्रॅक्टिव्ह आपला व्हिडिओ दिसत आहे. आता काय करायचं आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे ग्रुपवरती, इथे तुम्हाला मूववरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर रिसाईजवरती जायचं आहे. रिसाईज केल्यानंतर बरोबर 800 इथं तुम्हाला या रिसाईज ठेवायचं आणि आजचा आहे ते ॲनिमेशन खेळ बघणार आहोत आपण. ओके, तर व्हिडिओ एंडपर्यंत बघा. इथं 800 ठेवायचं, सगळे तुमचे ग्रुप आहेत म्हणजे ग्रुप ही वरचे नाहीत. ओके, छोटे वरचे नाहीत, ती घ्यायची नाहीत. ओके, फक्त खाली मोठे मोठे ग्रुप तेवढं 800 करून घ्यायचं आहे. ओके, मी करून घेतो. करून घेतल्यानंतर आता काय करायचं, इथं पुढे यायचं आहे, बरोबर इथं तुम्हाला बीट दिसेल 9.17. पटापट आहे ते जे इथं इमेजेस ॲड करून घ्यायचे. मी लास्टपर्यंत अशा प्रकारे इमेजेस ॲड करून घेतो. 3 डॉट पेल कॉम्पोजिशनवरती क्लिक करतो. ओके, तर मी अशा प्रकारे करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. ओके, तर बघू शकता मी अशा प्रकारे लास्टपर्यंत ॲड करून घेता. डेमोचा फक्त फोटो बदलला आहे, कारण का मला लक्षात आलं डेमोला हा फोटो होता. ओके, काय अडचण नाही. पटापट मी अशा प्रकारे ॲड करून घेतलेला आहे आणि तुम्ही ग्रुप अशा प्रकारे एक नंबरचा केला तसाच तुम्हाला असं देखील चारही ग्रुप एडिट करून पटापट आहे ते इमेज ॲड करून घ्यायचे. लास्टपर्यंत मी इमेज ॲड केलेले आहे. आता तुम्हाला काय करायचं, ॲनिमेशन मी आता ऑलरेडी माझ्यात लावलेला प्रोजेक्ट ओपन करून घेतो. ओके, इथं काळजीपूर्वक बघायचं की आता करायचं एक नंबरचा ग्रुपवरती क्लिक करायचं, इथं मूववरती जायचं आहे, इथे एक प्लस की द्यायची, मध्ये एक प्लस की द्यायची, एंडला एक प्लस की द्यायची. ओके, दिल्यानंतर आता काय करायचं आहे, इकडची प्लस की बघू शकता तुम्हाला, ही प्लस के तुम्हाला खाली घालवायचे, खाली इकडं खाली. ओके, इकडे खाली घालवायचे. खाली गेल्यानंतर इथे बरोबर 0 ठेवा, इथे काय करायचं नाही. ओके, इथे यायचं आहे, ही प्लस की मित्रांनो तुम्हाला हा कोपऱ्या तिकडे ढकलून द्यायचा आहे. इकडे कोपऱ्या मी ॲरो फिरवते, इथं बघा ते ॲरो फिरवते. ओके, दिसतंय, इथं फिरवायचं आहे. ओके, इथं बरोबर सेंटरला फिरवायचं आहे आणि ते काय करायचं आहे, ग्राफवरती क्लिक करून हा ग्राफ खाली घ्यायचा आहे. ओके, आणि हा वरती घ्यायचा आहे. ओके, एवढं सिम्पल आहे.
झाल्यानंतर आता काय करा, रोटेशनवरती क्लिक करा. इथं अशा प्रकारे बरोबर ही ठेवा. ठेवल्यानंतर आता काय करायचं आहे, आता बघू शकताय तुम्हाला इथं इकडं -5 करायचं आहे, केलं. परत इकडे +5 करायचं आहे. ही सोडा. आता इमेजेस सोडल्यानंतर इकडे यायचं आहे. ही देखील बघू शकता कसं आहे बघा. आता इथे एक प्लस की दिली, इथे एक दिली, इथे एक दिली. आता हा प्लस की मित्रांनो शी वर शी खाली जाणार आहे, इकडं खाली जाणार आहे, सॉरी ही वरती जाणार आहे इकडं कोपऱ्यात. ओके, इकडं कोपऱ्यात जाणार आहे. ओके, ती कोपऱ्यात इकडे गेल्यानंतर बघू शकता तुम्हाला इथे दिसेल शी कोपऱ्यात वरनं येणार आणि इथं ही केल्यानंतर शी खाली जाणार, पूर्ण खाली जाणार, खाली असे. ओके, पूर्ण खाली गेल्यानंतर इथे रोटेशनवरती क्लिक करायचं, इथं प्लस की द्यायची, इकडं प्लस करायचं, उलटं केलेलं आपण तिथे इकडं मायनस केलं त्याला एक नंबरला इकडं प्लस करायचं. प्लस केल्यानंतर बघू शकता इकडं -5 करायचं. केल्यानंतर आता बघू शकता इकडे यायचं आहे, ही थोडं वेगळं आहे, हे बघू शकता. इथं काय करायचं आहे, इथं प्लस दिले. आता ही जाणार आहे व्हर्टिकल, आपण we type केलेलं आहे. पहिली आहे ती ही वर जाणार, खाली येणार, परत इथे येणार, परत ही इकडे वरती जाणार कोपऱ्यात. ओके, इकडे बघू शकता. आता यायचं इथं रोटेशनवरती, इथं अशा प्रकारे प्लस की द्यायची, इकडं -5 करायचे आणि इकडे +5 करायचं. आणि ग्राफ आहे ते लावून घ्या, मी ग्राफ लावलेला आहे इथं ग्राफ लावलेला आहे तुम्ही. ओके, ग्राफ लावायला विसरू नका. ओके, तर नाहीतर व्हिडिओ चांगला दिसणार नाही. इथं पुढे यायचं आहे, पुढे आल्यानंतर आता बघू शकता इथं प्लस किती दिले. आता ही बघू शकता ही जाणार आहे इकडं उलटं. आता मगाशी आपण इकडं घाललेलं इकडं. ओके, इकडं तुम्हाला चिन्ह दिसत असेल सर्चवाणी, तिकडे गेली ती मगाशी, आता उलटी इकडे जाणार आहे. ओके, इकडे गेल्यानंतर आता काय करायचं आहे बघू शकता ही ताली आणि ही इकडे गेली. ओके, आता इथे ग्राफ लावा, ग्राफ लावल्यानंतर मूवरती जावा, मूवरती आल्यानंतर तिकडे बघू शकता प्लस केलं, इकडं -5 करा, इकडे +5 करा, केलं. आता इतकंच आहे. आता काय करायचं आहे, यावरती तुम्हाला इफेक्ट्स अप्लाय करायचे, बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर सेक इफेक्ट पॅक ओपन करून घ्यायचं आहे. ओके, सेक इफेक्टचा बॉक्स मी लिंक दिलेली असेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, आणि ते तर देखील एरर जाते येत असेल तर तुम्ही मॅक्सिमल यूज करू शकता. आता मी माझे फोटो इथेही केले आहेत. आता काय करायचं आहे, सर्वात आधी 2 नंबरचा इफेक्ट कॉपी करायचा आहे. ओके, इथून पुढं काळजीपूर्वक बघा, कारण का समजणार नाही, इफेक्ट वेगळा आहे तुम्हाला नंतर आणि म्हणशीला मला ग्रुप जमत नाही जे आहे तसला फालतू कमेंट टाकायचं नाहीत. ओके, आणि मग व्हिडिओ कसं झालं कमेंट करा. आता हा एक फोटो बघू शकता, तुम्हाला डबल बीट दिसते का बघा, बरोबर किती सेकंद सांगतो तुम्हाला, 18.27 सेकंदापासून ही इकडून पेस्ट करायचा आहे इकडे लास्टपर्यंत. ओके, इकडून इकडे लास्टपर्यंत हा इमेजला इफेक्ट पेस्ट लास्टपर्यंत करून घ्यायचा आहे. मी देखील करून घेतो. ओके, आपण इफेक्ट पेस्ट केलेला आहे. बॅक या, बॅक केल्यानंतर आणखीन आता बघू शकता इफेक्ट फुल ओपन करून घ्यायचा. आणखीन आपल्याला ओव्हरले इफेक्ट लावायचे आहे बरं का. ओके, मी तर बघू शकता, नाहीतर आणि मंचला इफेक्ट झाला, व्हिडिओ झाला. आता काय करायचं आहे तुम्हाला, 1 नंबरचा इफेक्ट कॉपी करायचा आहे. केल्यानंतर बघू शकता बॅक यायचं आहे, सिम्पली बॅक या आणि कमेंट अजूनही टाकल्यानंतर पटकन टाका. ओके, तर हा इफेक्ट इथं पेस्ट करायचा आहे बरोबर कुठनं बघू शकता 9.17 पेस्ट मारायचा आहे. इथून कुठवर मारायचं तुम्हाला डबल बीट आहे इथं. ओके, तिथवर पेस्ट मारायचा आहे. मी देखील मारून घेतो.
तर बघू शकता आपले थोडेच इमेज राहिले आहेत, 2 ते 3 राहिले, पटापट मी मारून घ्यायला लागले. ओके, तर बघू शकता आता इमेज आपले झालेले आहेत. आता काय करायचं आहे, इथून यायचं आहे इथं बॅक, इथे बॅक यायचं आहे. तुमचा मोबाईल हँग होत असेल इथं 3 डॉटवर क्लिक करा, प्रिव्ह्यू ऑन चालू करा. ओके, म्हणजे हँग होणार नाही. आणि 2 GB मोबाईलला Alight Motion काय चालतच नाही. ओके, तर ही 3 नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्या, इथं महत्त्वाचा आहे, कॉपी करा. तर बॅक या, बॅक आल्यानंतर आपला ओपन करून घ्या. आता ग्रुप लेअर आपण ओपन करून घ्यायचे आहेत. ओके, तर प्रत्येक म्हणजे मोठे मोठे ग्रुप लेअर आहेत त्यावरती क्लिक करा, की फ्रेम दिलेले ई ग्रुपवरती जावा आणि टेक्स्ट तुम्ही टेक्स्टला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. ओके, त्यातला तुम्ही अशा प्रकारे कलर मी डेमोमध्ये दिला आहे, तुम्ही नको असेल तर तुम्हाला फक्त लालमध्ये हवं असेल करू शकता. मी आता काय करणार, हाच इफेक्ट कॉपी करून सर्व एंडपर्यंत पेस्ट करून घेणार आहे. ओके, तर पटापट, ओके पटापट आपण इफेक्ट पेस्ट केले का बघा. आणि प्लसवर जावा, मीडियामध्ये जावा, तुम्हाला एक व्हिडिओ दिला असेल ओव्हरले, ते आता काय करायचं बघू शकता तुम्हाला खाली यायचं आहे, त्यावरती क्लिक करा, टाईमलाईनवरती क्लिक करा, बरोबर हे टाईमलाईन वाढवा येतं. ओके, वाढवल्यानंतर काय करायचं आहे, इथं एक्स्ट्रा कट करायचा आहे आणि ह्याला काय करायचं 3 डॉट क्लिक कंपोजिशनवरती क्लिक करायचं आहे. केल्यानंतर बघू शकता याला काय करायचं आहे, थोडं छोटं करायचं आहे आणि आपल्या ग्रुपच्या खाली ॲड करून घ्यायचं आहे. मी पटापट करून घेतो, अशा प्रकारे ग्रुपच्या खाली आहे ते करून घेतो. तर बघू शकता आपण आलेलं ग्रुपच्या खालीच ॲड करायचं आहे. ओके, केल्यानंतर अशा पद्धतीने दिसून जाईल. आता मी सगळे केले म्हणून समजा ग्रुपवरती. ओके, आता सगळं झालं, एक्सपोर्टवरती क्लिक करायचं, रिजेस 17 10 आपल्या व्हिडिओ आपल्या गॅलरी एक्सपोर्टने सुरुवात करायची आहे.